सोनिया गांधी आगे बढ़ो, राहुल जी गांधी आगे बढ़ो. काँग्रेस उपाध्यक्ष माजी खासदार हुसेन दलवाई, विमल ठक्कर स्वागत करावं. पुंडलिक महाराज की जय. सन्माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन.
अशीच आमची आई असती सुंदर रूप, अशा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने आपल्या Maharashtra चे नवनियुक्त अध्यक्ष आणि आपण ती प्रथा पहिल्या मीटिंग पासून पाळलीच आहे की सन्माननीय सर्व पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, आत्ताच Maharashtra राज्याचा अध्यक्षपदाचा पदभार घेतला आणि त्या जितके जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आपण आपलं हार्दिक स्वागत करतो.
ट्रिपल इंजिन सरकार बसलेलं आहे आणि या सर्वांनी जनतेच्या हिताकरता काम करण्याच्या ऐवजी ते पुंजीपतींच्या हिताचे निर्णय घेत आहेत. अशा स्वरूपाचं माझं विधान हे गेल्या अनेक दिवसांचं आहे. त्यामुळे हे सर्व पुंजीपतींच्या सोयीचे असे निर्णय हे सरकार घेत आहे. ह्या सरकारला घ्यायच्याच नाही. आपण कल्याणमध्ये बघताय, गेल्या 10 वर्षापासून निवडणुका नाही आणि सगळी सत्ता ही आपल्याजवळच असली पाहिजे. 73वे आणि 74वे घटनादुरुस्ती विधेयक जे पारित झालं होतं, त्या पारित झालेल्या विधेयकाच्या पार्श्वभूमीवर निवडणुका दर 5 वर्षांनी व्हायला पाहिजे होत्या. मात्र सर्व सत्ता ही आपल्या हातात असली पाहिजे ही सरकारची, इथल्या पालकमंत्र्यांची अभिलाषा असल्यामुळे ते सातत्याने निवडणुका पुढे ढकलत आहेत. निवडणुकीमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणावर त्यांना त्यांचे आमदार विजयी झाले आणि फार मोठी मेजॉरिटी ही या महायुतीला मिळाली आणि त्यांनी महायुतीचं जे घोषणावाक्य होतं, त्यांचं जे मॅनिफेस्टो होतं, त्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी कर्जमाफी दिला जाईल असं सांगितलं होतं. जसं महिलांना 1,500वरून 2,100 रुपये दिला जाऊ, बेरोजगारांच्या संदर्भातही विधान होते आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातही त्यांची घोषणा त्या ठिकाणी होती. शेतकऱ्यांची स्वाभिमानी योजनेच्या निधीत वाढ करू असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र सगळा Maharashtra आणि सगळा शेतकरी हा कुठेतरी कर्जमाफीकडे आशा लावून बसलेला असताना आता जर 31 मार्चच्या आत पैसे भरतात म्हणजे सरकारने दिलेलं जे आश्वासन होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं जे अभिवचन होतं त्यापासून ते पळ काढत आहेत, हा सरळ सरळ स्पष्ट त्यातला अर्थ आहे. देशात आणि Maharashtra मध्ये सध्या अपरिहार्य स्वरूपामध्ये युती आघाडी करावी लागते. त्यामुळे देशातही आणि Maharashtra तही आघाडी करणं हे पॉलिटिकल कंपल्शन कुठेतरी आहे आणि याचा फटका सगळ्याच पक्षांना बसतोय. Maharashtra त कधी नव्हे तेवढे 6 पक्ष हे सक्रिय झालेले आहेत आणि त्यामध्ये काँग्रेस हा सर्वात जुना पक्ष आहे आणि आघाड्या झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर आम्हाला मित्रपक्षांना सामावून घ्यावं लागलं आणि दुसरीकडे मित्रपक्षांनाही आम्हाला सामावून घ्यावं लागलं. त्यामुळे निवडणुकीमध्ये आम्ही सार्वत्रिक स्वरूपात सगळीदूर लढू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता संघटन मजबूत करून स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्हाला पक्षाच्या कार्यकर्त्यांना कसा न्याय दिला जाईल या अनुषंगाने आम्ही नियोजन करतो आहोत.